नमस्कार गुरु मी प्रज्ञा कुलकर्णी यशाची या या कार्यक्रमात कार्यक्रमात आपलं स्वागत आपण नेहमी लोकांना शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम कसे होऊ शकतो याबद्दल माहिती देतो आणि याविषयी अनेक तज्ञ मंडळी आपल्याला मार्गदर्शन देखील करत असतात आज आपण नोकरदार वर्गाच्या दृष्टीनं आर्थिकदृष्ट्या फायदेशीर असणाऱ्या एका पर्यायावरती माहिती घेणार आहोत या कार्यक्रमात आजचा आपला विषय आहे नोकरदार वर्गासाठी शेअर मार्केट गुंतवणूक किती आणि कशी फायदेशीर आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत प्रोफेसर मुकुंद खानोरे सर सर आपल्या कार्यक्रमात स्वागत नमस्कार नमस्कार तर कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सरांची थोडक्यात ओळख करून घेऊयात अख्ख्या महाराष्ट्राला शेअर मार्केटचं वेळ लावणारे प्रोफेसर मुकुंद खानोरे अशी त्यांची ओळख आहे आणि त्यांच्याबद्दल सांगायचं सा, तर छोट्या अमाऊंट पासून मोठा पोर्टफोलिओ त्यांनी बनवलेला आहे आणि स्वतःचाच नाही तर स्वतःच्या क्लायंटचा सुद्धा त्यांनी मोठा पोर्टफोलिओ त्यांना प्रसिद्धी मिळाली भारतातच नाही तर इंटरनॅशनल लेव्हलवर सुद्धा त्यांची ओळख निर्माण झाली आहे गेल्या दहा वर्षांपासून ते शेअर मार्केटमध्ये कार्यरत असून त्यांना गुंतवणूक तज्ज्ञ टेक्निकल फंडामेंटल तज्ज्ञ म्हणून सुद्धा ओळखलं जातं याशिवाय त्यांच्या अनेक ब्रँचेस असून त्यांचे सेमिनार देखील होत असतात जिथे जाऊन देखील तुम्ही त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेऊ शकता मुळात नोकरदार वर्गासाठी तुम्ही म्हणताय की शेअर मार्केट गुंतवणूक खूप फायद्याची आहे कशी काय नक्की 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 आजच्या कंडिशन मध्ये जर तुम्ही बघितलं एक पंधरा ते वीस वर्षांपूर्वी एक पंधरा ते वीस वर्षांपूर्वी बाबांनो पहिले जर तुम्ही बघितलं तर नवरा बायको यांच्यामध्ये हसबंड लोक कामाला जायचे आणि वाईफ जे असायचे ते घरी बसायचे ठीके आज काय झालेलं आहे परिस्थिती उलटी झालेली आहे नवरा बायको दोघांनाही कामाला जायला लागते कारण की महागाई इन्फ्लेशन काय आहे इन्फ्लेशन आठवा ते दिवस जेव्हा पाच पाच लाखाचे फक्त घरं मिळायचे आज तीच गोष्ट आपल्याला पन्नास ते साठ लाखाच्या पुढे ठीक ठीके त्यानंतर आज जे शिक्षणासाठी जो आपला पहिले खर्च व्हायचा जे साठ ते सत्तर रुपये इमारत निधी बजून भरून आपण वर्षभर शाळेमध्ये बसायचो आज त्याच गोष्टीसाठी जुनियर के लाख रुपये सिनियर के दीड लाख रुपये ठीके आज एवढी सगळी महागाई वाढत चाललेली महागाई आज कोणालाही असं वाटत नसतं की नवरा बायकोंमध्ये दोघांनाही असं म्हणजे जे वाईफ जॉबला जातात ठीक आहे नवरा बायकोंमध्ये दे। मध्ये ठीक आहे त्यांना असं वाटत नसतं की हाऊस आणि मजा म्हणून जे जॉबला जातात असं नसतं ठीक आहे हाऊस नसते त्यांना ठीक mm. आहे दोघांनाही जायची पण आज मुंबईची परिस्थिती अशी झाली मुंबई असून दे पुणे असून दे नाशिक असून दे मेट्रो सिटीमध्ये अशी परिस्थिती झाली महागाई महागाई एवढी वाढत सुटलेली आहे की नवरा बायको दोघांनाही जॉब करावा लागत आहे अच्छा कंडिशनमध्ये तसेच आमच्याकडे दोन जण आलेले होते तुमच्याच माध्यमातनं ठीक आहे सेमिनारला दोन जण आमच्याकडे आलेले होते नवरा बायको दोघंही आलेले होते जे विरारला राहत होते विरारला विरार येथे राहत होते त्यांनी <स्थोस> आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं सर सा, आजच्या कंडिशनमध्ये मी सिंटेल सिंटेल पवई येथे जॉबला जातो राहतो विरारला ठीक <स्थोस> आहे येथे सिंटेल येथे जॉबला जातो राहतो विरारला आणि मला तिथे सिंटेलमध्ये एक चाळीस हजार रुपये पगार आहे चाळीस हजार रुपये पगार आहे माझी बायको जी आहे ही अंधेरीला जॉबला जाते आणि तिला जो पगार आहे हा एक बावीस हजार रुपये पगार आहे बावीस हजार रुपये पगार आहे असे मिळून आजच्या कंडिशनमध्ये जर तुम्ही बघितलं तर आम्हाला एक साठ बासष्ट हजार रुपये दोघांनाही मिळतात नवरा बायको दोघांनाही मिळतात आजच्या कंडिशनमध्ये सर आमचे दोन लहान मुलं आहे एक मुलगा एक मुलगी आहे आणि ह्यांना पोद्दारमध्ये आम्ही शिक्षण देतो आहे पोद्दार स्कूलमध्ये आम्ही त्यांना ॲडमिशन टाकले केलेली आहे ॲडमिशन केलेली आहे आज तिथं सवा सवा लाख रुपये नुसते आम्ही फक्त साठी फी भरलेली आहे डोनेशन ज्याला म्हणतात ते दोन ते अडीच लाख रुपये आमचे नुसते वर्षाला फक्त मुलांच्या शिक्षणासाठी जात आहे मुलांच्या शिक्षणासाठी दोन ते अडीच लाख रुपये नुसते आमच्या वर्षाला जात आहे ठीक आहे त्यानंतर पुन्हा आम्हाला आजच्या कंडिशन मध्ये आम्हाला नवरा बायको दोघांनाही जॉबला जायला लागतं म्हणून आम्हाला मुलांना बेबी सिटींग मध्ये ठेवायला लागतं बेबी सिटी मध्ये तिथं नाही म्हटलं तरी आमचे तीन ते चार हजार रुपये बेबी सिटींग मध्ये आमचे जात आहे ठीक आहे आजच्या कंडिशनमध्ये जर आमचं जर तुम्ही अॅन्युअल इन्कम बघितलं तर एक सहा साडेसहा लाख रुपये ॲन्युअल इन्कम आहे दो दोघांचं मिळून ठीक आहे दोघांचं मिळून एक सहा साडेसहा लाख रुपये इन्कम आहे त्यामध्ये अडीच ते तीन लाख रुपये नुसते एज्युकेशनमध्ये जात आहे मुलांच्या ठीक आहे त्यानंतर आम्ही एक हाऊसिंग लोन घेतलेला आहे विरारमध्ये आम्ही फ्लॅट घेतला आहे तो सव्वीस लाखाचा आम्ही फ्लॅट घेतलेला होता त्याचा हाऊसिंग लोन जे जातं आहे आमचं तेच एक वीस बावीस हजार रुपये हाऊसिंग लोन जात आहे ठीक आहे तर ह्याच्यामध्ये आमचे म्हणजे काय आज आम्ही एवढं हतबल झालो आहे सध्याच्या कंडिशनमध्ये कारण की मी माझी जी असते ती असते मॉर्निंग शिफ्ट असते मी एक पाच वाजता घरातनं निघतो मॉर्निंग शिफ्ट असते आणि माझी वाईफची जी शिफ्ट असते ती एक आफ्टरनून शिफ्ट असते म्हणजे ती दुपारी जाते जॉबला ठीक आहे म्हणजे बारा एक वाजता ती घरातनं बाहेर पडते जेव्हा मी घरी येतो कारण की मी मॉर्निंग शिफ्ट करत असतो जेव्हा मी घरी येतो तेव्हा माझी वाईफ घरात नसते ठीक आहे आणि त्याच्यानंतर जेव्हा ती घरी येते तेव्हा मी झोपलेलो असतो ठीक आहे की मला सकाळी उठून पुन्हा ऑफिसला जायचं असतं नवरा बायको एकमेकांना टाइम पण देऊ शकत नाही फक्त आम्ही संडेलाच एक दिवस फक्त एकमेकांना भेटतो ठीक आहे असं आहे तर शेअर मार्केटच्या माध्यमातून आम्ही शेअर मार्केटमध्ये मा येऊन कसे आमचे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो त्यानंतर त्यांनी नॉलेज घेतलं प्रॉपर अभ्यास केला स्टॉक मार्केटचा नॉलेज घेतला पहिले फ्री सेमिनार अटेंड केला नॉलेज घेतलं बाबांनो प्रॉपर नॉलेज घेतलं प्रॉपर अभ्यास केला त्या गोष्टीचा शेअर मार्केटविषयी पूर्ण माहिती घेतली मी त्यांना पूर्ण माहिती दिली टेक्निकल फंडामेंटल नॉलेज घेतलं त्यानंतर त्यांनी इंडिया बुल्स वेंचर इंडिया बुल्स वेंचर हा शेअर्स बाय केला एक पन्नास हजार रुपया अमाऊंट त्यांनी इन्व्हेस्टमेंट के केली त्यांच्याच डीमॅट अकाउंटमध्ये आमच्याकडे नाही त्यांच्याच डीमॅट आणि ट्रेडिंग अकाउंटमध्ये त्यांनी एक पन्नास हजार रुपया अमाऊंट इन्व्हेस्टमेंट केली अमाऊंट इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर इंडिया बुल्स वेंचर हा शेअर्स बाय केला के त्यांनी बेचाळीस रुपयाला बेचाळीस रुपयाला शेअर्स बाय केला त्यानंतर त्यांनी पंधरा दिवसामध्ये त्यांना दिसलं की तो शेअर्स बेचाळीस पर्यंत साठ रुपये बघा मी काय बोलतोय पंधरा दिवसामध्ये त्यांना दिसलं तो बेचाळीस रुपयाचा शेअर्स साठ रुपये गेला त्यांनी मला फोन केला सर एवढी मोठी ग्रोथ तर मी पहिल्यांदा बघितली म्हणजे आज बेचाळीस रुपयाला आपण शेअर्स घेतला एवढा साठ रुपये झाला तर त्यांनी मला विचारलं बाबा हा शेअर्स किती रुपयापर्यंत जाऊ शकतो मी बोललो त्यांना एक पाचशे साडेपाचशे सहाशे पर्यंत हा सहज जाऊ शकतो तर त्यांनी मला सांगितलं मॅडम अजून चार लाख ,00 रुपये आहे ते मी इन्व्हेस्ट करू का या शेअर्समध्ये मिळवलं करा काही प्रॉब्लेम नाही आहे बिंदाच करा तुम्ही त्यानंतर अजून त्यांनी चार लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केली तो आम्ही पुन्हा साठ रुपयाचा जो शेअर्स होता एक चार पाच दिवस अजून त्याचा टाईम गेला आणि तो पासष्ट रुपयाला ता आम्हाला बाय भेटला असं मिळून आमची ॲव्हरेज जी प्राईस बनलेली होती ती एक पन पन पन्नास बावन्न रुपये आमची एक ॲव्हरेज प्राईस बनली होती आणि तो शेअर्स पुढे जाऊन आम्ही जो विकला तो साडेपाचशे रुपयाला विकला पाचशे रुपयाला तो शेअर्स विकला बाबांनो त्यांचे जे ऍटलिस्ट त्यांनी जे इन्व्हेस्टमेंट केली होती साडेचार लाख रुपये त्यांना दिसलं त्याच्यामध्ये नाही म्हटलं तरी त्यांना ग्रोथ झालेली पन्नास लाख रुपये प्रॉफिट झाला पन्नास लाख रुपये प्रॉफिट झाला सर्वात पहिले सर्वात पहिले त्यांना एक हेडेक होता तो म्हणजे होम लोनचा हेडेक होता आज प्रत्येक पाच तारीख आली होम लोनचे हप्ते भरा ते पण पंचवीस वर्ष त्यांनी सर्वात पहिले सांगितलं सर डीएचएफएल हाऊसिंग फायनान्स या कंपनीमध्ये माझा हाऊसिंग लोन आहे ठीक आहे मला सर्वात पहिले ते लोन क्लिअर करायचं आहे लोन क्लिअर करायचा आहे त्यानंतर त्यांनी ते लोन क्लिअर करून टाकलं एक बावीस लाखाचा चेक देऊन टाकला डी एच एफ एलला लोन पहिले क्लिअर केला पैसे अभावी पैसे अभावी बाबांनो त्यांच्या वाईफला जे जॉब करावा लागत होता पैसे अभावी जन त्यांच्या वाईफला जो जॉब करावा लागत होता सर्वात पहिले त्यांनी तो जॉब सोडून दिला जॉब सोडून दिला आणि जे मुलं होते जे बेबी मध्ये त्यांना पाठवायला लागत होते ते आज गोणी गोविंदानी मस्तपैकी आनंदामध्ये आपल्या आई आईबरोबर राहत आहे ठीक आहे आणि आजच्या कंडिशनमध्ये नाही जॉब सोडून पण त्यांनी एक हाऊसिंग लोन जे आहे ते क्लिअर करून पण आज त्यांच्याकडे एक वीस पंचवीस लाख रुपये आहे आणि पुढचा त्यांचा गोल आहे त्यांनाही स्वतःला जॉब सोडायचा आहे आणि पुढे जाऊन त्यांना एक तीन कोटीचा पोर्टफोलिओ बनवायचा आहे तीन कोटीचा पोर्टफोलिओ बनवायचा आहे तर बाबांनो नोकरपेशा वर्गाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून किती फायदा होईल अजून किती मी अजून काय सांगू शकतो ह्याच्या पलीकडे अजून mm. काय सांगू शकतो बाबांनो त्यासाठीच बाबांनो असे कोणालाही प्रॉब्लेम्स असतील पैसे अभावी जर नवरा बायको दोघांनाही जॉब करावा लागत आहे पैशा अभावी जर ज्यांचा हाऊसिंग लोन आहे पैसे अभावी हे करू शकत नाही पैसे अभावी ते करू शकत नाही कुठलाही असा प्रॉब्लेम असून दे बाबांनो आलेल्या स्क्रीनवरती एक तुम्हाला मिस कॉल द्यायचा आहे आणि एक पाऊल पुढे टाकून बाबांनो या सेमिनारपर्यंत यायचं आहे बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही माझ्यावरती सोडून द्या बाबां सोडून द्या असं आहे खरं तर तुम्ही म्हणताय नोकरदारांसाठी हा एक चांगला ऑप्शन आहे पण जेवढे आता आपण बघतो की जितके काही नोकरदार आहेत कामाच्या व्यापामध्ये असे अडकलेले असतात की त्यांना ही गुंतवणूक कशी करायची त्याचे प्रकार काय आहेत कशा पद्धतीने हे काही कळत नाही या बाबतीत काही मार्गदर्शन कराल का बघ नक्की नक्की सांगतो बघा गुंतवणुकीचे प्रकार बघितलं तुम्ही तीन थ्री टाइप्स गुंतवणुकीचे प्रकार आहे एक जो प्रकार आहे हा एक शॉर्ट टर्म ट्रेडिंगचा प्रकार आहे इंट्राडे ट्रेडिंग त्याला म्हणतात म्हणजे आजची जी मार्केटची जी उलाढाल आहे ठीक आहे आज जर तुम्ही बघितलं एक पाच ते सहा लाख करोडचा मार्केटचा टर्न ओव्हर हो आहे बरोबर तुम्ही ऐकलात बाबांनी पाच ते सहा लाख करोडचा मार्केटचा टर्न ओव्हर हो आहे ठीक आहे त्याच्यामध्ये टेक्निकल नॉलेज घेऊन प्रॉपर अभ्यास करून कसे आपण तीन ते चार टक्के कमवू शकतो ठीक आहे हा एक इंट्राडेचा प्रकार आहे ठीक आहे इंट्राडेचा प्रकार आहे त्याच्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो आहे विकली बेस्ड ट्रेडिंग आहे वीकली बेस्ड ट्रेडिंग चार्ट ग्राफ टेक्निकल नॉलेज घेऊन प्रॉपर अभ्यास करून कसे पाच ते दहा टक्के कमवू शकतो हा एक वीकली बेस्ड ट्रेडिंगचा प्रकार आहे विकली बेस्ड ट्रेडिंगचा प्रकार आहे तिसरा प्रकार जो आहे तो लॉंग टर्मचा प्रकार आहे लॉंग टर्म, टर्म ठीक आहे आज जर तुम्ही बघितलं बाबांनो ज्यांनी इन्फोसिसमध्ये इन्फोसिस या शेअर्समध्ये ज्यांनी दहा दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केली होती आज त्यांना तीन ते चार कोटी रुपये मिळाले आहे इव्हन तुम्हाला मला सांगायचं एक चांगला आनंद वाटेल बाबांनो नारायण मूर्ती ठीके जे इन्फोसिस इन्फोसिस जे इन्फोसिस कंपनी ज्यांनी बनवली बाबांनो नो आहे त्यांचे जे नोकर्स नोकर्स होते नोकर्स, आज त्यांच्याकडे शंभर ते दीडशे करोड रुपये आहे <सवाँ> फक्त इन्फोसिसचे शेअर्स घेऊन ठीक आहे इन्फोसिस <जा> <सवाँ> ज्यांनी शेअर्स घेतलेले होते ठीक आहे त्यांच्याकडे आज जे त्यांचे नोकर लोक होते बाबा नो त्यांच्याकडे दीडशे ते दे दोनशे करोडचा पोर्टफोलिओ आहे विचार करा हा लॉन्ग लॉंग टर्मचा प्रकार आहे लॉंग टर्म आपल्याला काय काम करायचंय मिडियम टर्म काम करायचं आहे शॉर्ट टर्म काम करायचं आहे लॉंग टर्म काम करायचंय चारही बाजूने आपल्याला पैसा कमवायचा आहे बाबांनो चारही बाजूनी पैसा कमवायचा आहे त्यासाठीच बाबांनो आलेल्या स्क्रीनवरती एक मिस कॉल द्यायचा आहे आणि एक पाऊल पुढे टाकून आपल्याला ह्या सेमिनार पर्यंत आहे आणि लक्षात घ्या बाबांनो हे जेही प्रोग्राम होतात जेही सेमिनार होतात बाबांनो हे आपले मराठी आणि मराठी लँग्वेज मध्येच होतं आहे बाबांनो माझं एकच स्वप्न आहे बाबांनो जसं मी श्रीमंत झालोय तसं आपल्या प्रत्येक मराठी माणसाला मला या स्टॉक मार्केटच्या प्लॅटफॉर्मवरती वरती घेऊन यायचे आणि स्टॉक मार्केटच्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन येऊन त्यांना प्रॉपर नॉलेज द्यायचं आहे प्रॉपर सगळ्या गोष्टी समजून सांगायच्या आहेत आणि त्यांना माझ्यासारखं बाबांनो श्रीमंत बनवायचं आहे असं आहे गुरुकिली यशाची या कार्यक्रमामध्ये वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची पाहता टीव्ही गुरुकिल ईशाची या कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत आजचा आपला विषय आहे नोकरदार वर्गासाठी शेअर मार्केट गुंतवणूक किती आणि कशी फायदेशीर आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत प्रोफेसर मुकुंद खानोरे नमस्कार नमस्कार सर खरतर है या तेक बाप तर तुम्ही सांगताय यात एक आणखीन महत्वाची बाब म्हणजे अनेक सर्वसामान्यपणे विचार असा होत असतो की गुंतवणूक करायची तर अनेक माध्यमं आहेत मग ती एखादी वास्तूमध्ये गुंतवणूक असेल जमीन खरेदीचा शौक असतो काही लोकांना सोने खरेदीचा शौक असतो मग ही सुद्धा एक प्रकारची गुंतवणूकच बांधली जाते पण ही सोडून शेअर मार्केटची गुंतवणूक जास्त फायदेशीर असं कसं नक्की सर्वात महत्वाची गोष्ट आहे आज रिअल इस्टेटची हालत काय आहे सगळ्यांना माहितीच आहे ठीक आहे आणि जी रिअल इस्टेटची मंदीची लाट आहे बाबांनो ती मागे मागे येत आहे त्याला अजून जरा मागे येऊन द्या अजून अवकाश त्याला दोन ते चार वर्ष आहे ठीक आहे आज रिअल इस्टेटमध्ये किती मंदी आहे सगळ्यांनाच माहिती आहे दुसरं जे तुम्ही सांगितलं सोन्यामधली इन्व्हेस्टमेंट आज जर बाबांनो आज आपण एक कुठलीही दागिना बनवायला जातो तेव्हा एक तिथं मजुरी नावाचा प्रकार लागतो ठीक आहे म्हणजे आपण जेव्हा आ... दागिना बनवतो तिथं मजुरी नावाचा प्रकार लागतो आणि तोच दागिने जेव्हा आपण विकायला जातो तेव्हा आपल्याला ते सोनार लोकाबद्दल घट होईल म्हणजे आपले इकडनं पंधरा टक्के कट झाले तिकडनं पंधरा टक्के कट झाले तीस टक्के तर आपण मायनसमध्येच आहे म्हणजे नो जर सोन्यामध्ये कोणी गुंतवणूक करत असेल म्हणजे दागिन्यांमध्ये सोन्याचे दागिने जर बनवत असेल ज्यांनी बत्तीस हजारला जर सोनं बनवत असेल बनवलेलं असेल आणि आज जर चाळीस हजारला जरी त्यांनी विकायला काढलं तिथं ग्रोथ त्यांना एकही रुपया नाही त्यांचा ब्रेक इव्हन पण झाला नाहीये hmm. ब्रेक इव्हन नो प्रॉफिट नो लॉस मग प्रॉफिट आज जर आपण डी ग्रोथ मध्ये जात असेल डाऊन ग्रोथ मध्ये जात असेल तर ग्रोथ कशी होणार ठीक आहे म्हणून सांगतो बाबांनो आज ज्यांनी पण बाबांनो दागिन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे किंवा मग बाबांनो ज्यांनी एफ डी मध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे बॉन्ड्स मध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे पण करोडो रुपये कमवलेले आहे बाबांनो असा मला एकही व्यक्ती मिळालेला नाही आहे पण स्टॉक मार्केटचं नॉलेज घेऊन स्टॉक मार्केटचा प्रॉपर अभ्यास करून आज ज्यांनी करोडो अब रुपये अब्जू रुपये कमवलेले आहेत असे भरपूर उदाहरण आहे, आहे बाबांनो त्यात मी स्वतः पण आहे बाबांनो मी स्वतः पण आहे म्हणून मी इथं बसलेलो आहे बाबांनो त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो वॉरेंट बफे ही व्यक्ती बाबांनो फक्त न्यूजपेपर टाकायचं काम करायचे न्यूजपेपर टाकायचं काम करायचे आजच्या कंडिशनमध्ये प्रॉपर नॉलेज घेऊन प्रॉपर अभ्यास करून बाबांनो त्यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक चालू केलेली आहे आणि आज ते जगामध्ये तिसऱ्या नंबरवरती श्रीमंतीमध्ये आहे तिसऱ्या नंबरमध्ये जर तुम्ही जगातलं बघितलं असे भरपूर लोकं आहेत ठीक आहे आपण नावं काढलं तर इथं दोन तीन तास आपले निघून जाते ठीक आहे आपलं इंडिया मी भारतातलं बोलते बाबांनो राधाकृष्ण दमानी व्यक्ती बाबांनो राधाकृष्ण दमानी ही व्यक्ती बाबांनो काही वर्षांपूर्वी बेरिंग विकायचं काम करायचे बेरिंग बॉल बेरिंग बाबांनो नळ बाजार चिराबाजार प्रॉफिट मार्केट त्या ठिकाणी बेरिंग विकायचं काम करायचे ठीक आहे आजच्या कंडिशनमध्ये ही व्यक्ती बाबांनो जगा इंडियामध्ये श्रीमंतीमध्ये बाबांनो दुसऱ्या नंबर पोहचलेली आहे दुसऱ्या नंबरवरती कुठलं बेरिंग विकून बाबांनो कुठलं बेरिंग विकून बाबांनो जगामध्ये आपण दुसऱ्या ठीक आहे नाही पोहोचू शकत बाबांनो ह्या व्यक्तीने पण बाबांनो स्टॉक मार्केटचा आधार स्टॉक मार्केटच नॉलेज घेतलंय प्रॉपर अभ्यास केलेला आहे आणि गुंतवणूक करणं चालू केलेलं आहे बाबांनो आणि त्याच्यामुळे आज या व्यक्तीच्या डीमार्टचे चारशे ब्रँचेस आहे आणि ही व्यक्ती इंडियामध्ये श्रीमंतीमध्ये दुसऱ्या नंबरवरती पोचलेली आहे बाबांनो आणि हा स्टॉक नॉलेज बाबांनो स्टॉक अभ्यास करून हे लोक पुढे गेलेले बाबांनो दमानी असून किंवा अंबानी असून दे किंवा अदानी असून किंवा सुनील मित्तल साहेब असून दे किंवा फार्माचे जे मालक आहेत दिलीप संघवी बाबांनो माझ्याकडे वीस ते पंचवीस हजार पेक्षा जास्त रेट आहे ज्यांनी स्टॉक मार्केटचा आधार घेतलाय स्टॉक मार्केटचं नॉलेज घेतलंय आणि अफाट असा पैसा कमवलेला आहे बाबांनो ह्या गोष्टी मला माहिती मी या क्षेत्रामध्ये आहे म्हणून बाबांनो मला या सगळ्या गोष्टी माहिती आहे बाबांनू तसंच बाबांनू आपल्याला पण या स्टॉक मार्केटचं नॉलेज घ्यायचंय प्रॉपर अभ्यास करायचा आहे आणि प्रॉपर नॉलेज घेऊन इन्व्हेस्टमेंट करणं चालू करायचं आहे आणि आपल्याला पण एक मोठा असा पोर्टफोलिओ बनवायचा आहे नुसतंच बाबांनो महाराष्ट्रामध्ये नाही नुसतं देशामध्ये नाही तर आपल्याला अख्ख्या जगामध्ये दाखवून द्यायचं आहे आपले मराठी माणसं पण एक चांगल्या प्रकारे स्टॉक मार्केटमध्ये येऊ शकतात प्रॉपर नॉलेज घेऊन इन्व्हेस्टमेंट करू शकतात आणि एक अफाट असा पोर्टफोलिओ बनवू शकतात बाबांनो ह्या गोष्टी आपल्याला जगाला दाखवून द्यायच्या आहे त्यासाठी मी तुमच्यासाठी आहे बाबांनो तुम्हाला काय करायचं आहे बाबांनो एक पाऊल आलेल्या स्क्रीनवरती फक्त एक मिस कॉल द्यायचा आहे आणि एक पाऊल पुढे टाकून बाबांनो या सेमिनार पर्यंत सगळं माझ्यावरती सोडून द्या तुम्ही खर तर भारताची अर्थव्यवस्था ही शेअर मार्केटमुळे ती खालीवर होताना सुद्धा आपण पाहिलेली आहे आणि खूप मोठा वाटा आहे शेअर मार्केटचा मात्र मराठी माणूस जेव्हा इथे जायचं तेव्हा थोडासा कसरतो एक पाऊल मागेच घेतो खरं तर पुढे जाण्यापेक्षा हे असं तुमच्याही अनुभवास आला असेल बरेचदा तर तुम्ही अशा आपल्या मराठी माणसांना काय संदेश द्याल बघा आज जर तुम्ही विचार करायला गेलो आज जर तुम्ही विचार करायला गेलो कोणाला आपण जर विचारलं बाबा मी हे काम करू का ते काम मी करू का तर लोक आपल्याला फक्त एकच लोक बोलतात की बाबा हे तुझ्याकडनं शक्य नाही ते तुझ्याकडनं शक्य नाही हे तुझ्याकडनं होणार नाही ते तुझ्याकडनं होणार नाही हाच एक प्रॉब्लेम आहे बाबांनो हाच एक प्रॉब्लेम आहे पण तू काय कर काय तू केलं पाहिजे आणि कसा तू पुढे गेला पाहिजे हे कोणीच बोलत नाही बाबांनो कोणीच बोलत नाही एक गोष्ट सांगतो तुम्हाला नवरा बायको नवरा बायको दोघं रस्त्यामध्ये चालत असतात ठीक <laughs> आहे आणि एक घोडा ते बरोबर घेऊन चाललेले असतात घोडा ठीक आहे तर काही लोक त्यांना हसतात चालत असतात ते बोलतात अरे एवढा यांच्याकडे घोडा आहे आणि हे लोक पण चालत चाललेले आहेत ते घोड्यावरती का नाही बसत आहे ठीक आहे त्यानंतर नवरा काय करतो विचार करतो चला तर, मी नाही बसत घोड्यावरती पण माझ्या बायकोला मी बसवतो बायकोला बसवतो तो बायकोला बसवतो हो घोड्यावरती आणि घो आणि तो स्वतः चालत असतो ठीक आहे बायको घोड्यावरती बसते आणि स्वतः ते चालत असतात आणि हे असे तिघ जण चाललेले असतात त्यानंतर पुढे जाऊन काही चार लोक येतात चार लोक बोलतात अरे कसा माणूस दिसतोय हा ठीक आहे हा तर जोरूचा गुलाम आहे किंवा बायकोचा बैल आहे हा ठीक आहे बायकोला बसतो त्या घोड्यावरती स्वतः चालतोय हसत हसत ते निघून जातं त्यानंतर त्याला काहीतरी वाईट वाटतं मनामध्ये थोडंसं वाईट वाटतं त्यानंतर तो काय करतो बायकोला उतरवतो आणि स्वतः घोड्यावरती बसतो आणि पुढे चालत जातो त्यानंतर लोक त्याला बोलतात पुढे अजून तीन लोक त्याला भेटतात आणि लोकं त्याच्यावरती हसतात आणि तर एक मूर्ख माणूस दिसतोय बायकोला चालवत नेतोय आणि स्वतः घोड्यावरती बसलेला आहे हा तर एक असा माणूस विचित्र माणूस दिसतोय हातात ठीक आहे त्यानंतर ते, ते विचार करतो हा हा माणूस विचार करतो अरे बापरे मी काय करू आता ठीक आहे ह्याच्या हात असं मी केलं मी स्वतः बसलो आणि बायको चालते तरी पण लोक मला हसतात ठीक आहे त्यानंतर काय होतं ते दोघं जण घोड्यावरती बसतात दोघं घोड्यावरती बसतात आणि त्यानंतर पुढे अजून पाच लोक येत असतात ते बोलतात हे दोघ जण एवढे मोठे मोठे लोक घोड्यांवरती बसले काय घोड्याचा काय जीव घ्यायचा प्रयत्न चालू आहे की काय ठीक आहे तर त्यानंतर लोक म्हणजे तिघही प्रकारे लोक त्यांना बोलत असतात जेव्हा ते स्वतः चालत असतात आणि घोडा फक्त रिकामा असतो तेव्हाही लोक बोलत असतात बायकोला बसवलेलं असतं तेव्हाही लोक त्यांना बोलत असतात नवरा घोड्यावरती बसतो तेव्हाही लोक बोलत असतात नवरा बायको दोघंही घोड्यावरती बसतात तरीही लोक काय ना काय त्याला बोलत असतात असंच असतं कुठलंही आपण चांगलं काम करायला जातो तेव्हा लोक बोलायचं हेच काम करत असतात हे तू काम करू नको ते काम करू नको हे तुझ्याकडनं शक्य नाही ते तुझ्याकडनं शक्य नाही तू काय कर बाबांनो हे कोणीच बोलत नाही बाबांनो कळतं आहे आजच्या कंडिशनमध्ये त्याच्यामुळे काय झालेलं आहे आजच्या कंडिशनमध्ये आज आपण ऐंशी टक्के म्हणून ह्या गोष्टीमुळे ऐंशी टक्के आपण आज मेहनत करत राहिलेलो आहे आणि वीस टक्के हे स्मार्ट वर्क करत राहिलेलो आहे आज विचार करा बाबांनो कुठली लोक, या स्टॉक मार्केटच्या क्षेत्रामध्ये आहे हे तुम्हाला माहिती आहे बाबांनो त्यांचे आई वडील त्यांना लहानपणापासून एकच गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे अरे बेटा अरे बेटी अरे आता तुम्ही मोठे झाला आता आहात आता स्मार्ट वर्क करा रे स्मार्ट वर्क करा तुझे दादा जे होते हे स्टॉक मार्केटचं नॉलेज घेऊन यांनी भरपूर पैसा कमवलेला होता तुझे पप्पा जे आहे त्यांनीही स्टॉक मार्केटचं नॉलेज घेऊन भरपूर पैसा कमवलेला आहे तू पण ह्या स्टॉक मार्केटच्या क्षेत्रामध्ये जा इथे बद्दो पैसा छे कळतही नाही त्याच्यामुळे बाहेरच्या स्टेटमनं ही बाहेर लोक येऊन किती ग्रोथ केलेली आहे बाबांनो हे तुम्हाला माहिती असेल मला काय नवीन सांगायची गरज नाही बाबांनो पण त्यांच्यामध्ये एकही आहे कळतं एकही आहे आणि असंच आहे बाबांनो एका काठीला कोणीही तोडू शकतो पण दहा काठ्यांना कोणीही तोडू शकत नाही मी हे शाळेमध्ये गोष्टी शिकलेलो आहे बाबांनो म्हणून आपल्याला पण बाबांनो एकीनी पुढे जायचं आहे बाबांनो एकीनी पुढे जायचं आहे त्यासाठीच बाबांनो आलेल्या स्क्रीनवरती एक मिस कॉल द्यायचा आहे आणि एक पाऊल पुढे टाकू आपण ह्या सेमिनारपर्यंत यायचं आहे बाबांनो आपल्या मराठी माणसाला फक्त घाबरत आलेलं आहे बाबा तू शेअर मार्केटमध्ये जाऊ नको तिकडे जुगार आहे सट्टा आहे नुकसान होईल ह्या गोष्टी होईल बाबांनो त्याच्यामुळे कुठेतरी आपण मागे राहिलेलो आहे बाबांनो आज कुठल्या कास्टची लोकं जी आहे ह्या स्टॉक मार्केटच्या क्षेत्रामध्ये आहे बाबांनो हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्या जी त्यांची जी कास्ट जे लोकं असतात त्यांनी त्यांना काय सांगितलं आहे आणि त्यांची किती ग्रोथ झाली बाबांनो हेही तुम्हाला माहिती आहे बाबांनो ठीक आहे त्यांची ग्रोथ झाली ती जाऊन दे त्यांना काय आपल्याला खेचायचं नाही पण आपल्याला पण बाबांनो आपल्याला पण अशीच विशाल अशी ग्रोथ करायची बाबांनो विशाल अशी ग्रोथ करायची बघा मी सांगतो तुम्हाला बघा बाबांनो मी असं बोलत नाही की पैसाच सर्वस्व असतो पण सर्व मिळवण्यासाठी हा पैसाच कामाला येतो बाबांनो पैसाच कामाला येतो पु ल देशपांडे साहेबांनी एक खूप चांगली गोष्ट सांगून गेलेली आहे बाबांनो खूप चांगली गोष्ट सांगितलेली आहे त्यांनी ठीक आहे री भरलेला खिसा भरलेला खिस्सा हा आपल्याला अख्खा जग दाखवत असतो आणि रिकामा खिस्सा बाबांनो ही जगातली आपल्याला लोक दाखवत असतात बाबांनो अजून मी काय बोलू शकतो बाबांनो आणि हाच पैसा कमवण्यासाठी आलेल्या स्क्रीनवरती तुम्हाला मिस कॉल द्यायचा आहे आणि एक पॉल पुढे टाकून या सेमिनारपर्यंत द्यायचा आहे खरं तर सर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही मार्गदर्शन केलं आणि खूप छान माहिती दिलीत अनेक जण उद्युक्त होत आहेत तुमच्यामुळे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी खूप खूप धन्यवाद इथे आलात आणि मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमामध्ये वेळ झाली इथेच थांबायची पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह तोपर्यंत नमस्कार हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं नाईन युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा टीव्ही नाईन मराठी डॉट कॉम